अहिल्यानगर जिल्ह्यात वाहनांवर लावलेल्या ब्लॅक फिल्मवर विशेष मोहीम. 15 दिवसात 366 वाहनांवर कारवाई, रुपये 32,000 दंड वसूल. अहिल्यानगर, दिनांक 30 जानेवारी 2026. अहिल्यानगर जिल्ह्यात वाहनांवर लावलेल्या ब्लॅक फिल्म विरोधात जिल्हा पोलीस व शहर वाहतूक शाखेच्या वतीने विशेष मोहीम राबविण्यात आली आहे. ही मोहीम दिनांक 15 जानेवारी 2026 पासून सुरू करण्यात आली असून आतापर्यंत 366 वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईतून रुपये 32,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. केंद्रीय मोटार वाहन नियम 1989 मधील नियम 100 नुसार वाहनांवर बसविण्यात येणाऱ्या सेफ्टी ग्लासचे व्हीएलटी म्हणजेच व्हिज्युअल लाईट ट्रान्समिशनचे प्रमाण ठरविण्यात आले आहे. समोरच्या काचेसाठी किमान 70% आणि बाजूच्या काचेसाठी किमान 50% प्रकाश पारदर्शकता असणे आवश्यक आहे. मात्र ब्लॅक फिल्म लावलेल्या वाहनांमध्ये हा निकष पाळला जात नसल्याने कायदेशीर कारवाई केली जात आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कोणत्याही प्रकारची ब्लॅक फिल्म म्हणजेच काळी किंवा गडद वाहनांवर लावणे बेकायदेशीर आहे. त्यामुळे अशा वाहन चालकांवर कठोर कारवाई केली जात असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. या मोहिमेत शहर वाहतूक शाखा व जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन सहभागी असून पुढील काळातही ही मोहीम अधिक तीव्रतेने राबविण्यात येणार आहे. नागरिकांनी नियमांचे पालन करावे, अन्यथा कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, असे आवाहन श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी केले आहे. News report, Zaheer Sayyad.